रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवी मुंबई भाजी मार्केटमध्ये पालकाला वाढती मागणी, दरात घट. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील भाजी मार्केटमध्ये सध्या पालकाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. बाजारातील आवक वाढल्यामुळे पालकाचे दरही कमी झाले असून ग्राहकांकडून उत्साही प्रतिसाद मिळत आहे. पूर्वी तीस रुपयांपर्यंत मिळणारी पालकची जुडी आता फक्त पंधरा ते वीस रुपयात उपलब्ध होत आहे, ज्यामुळे खरेदीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पालकासह इतर हिरव्या भाज्यांवरही मागणी वाढत आहे. भाजी मार्केटमध्ये ग्राहकांना स्वस्त आणि ताज्या भाज्या मिळत असल्याने मार्केटमध्ये चांगली हालचाल दिसून येत आहे. आगामी काही दिवसात दर स्थिर राहण्याची शक्यता असून ग्राहकांसाठी ही खरी चांगली बातमी आहे. व्यापारी वर्गाने सांगितलं की वाढती मागणी लक्षात घेऊन पुरवठा योग्य ठेवला जात आहे, जेणेकरून ग्राहकांना कोणत्याही अडचणीशिवाय ताज्या भाज्या मिळू शकतील. त्यामुळे नवी मुंबईकरांसाठी ताजी, पौष्टिक आणि स्वस्त पालक हा सणासुदीचा एक उपयुक्त लाभ ठरत आहे.